राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण खुरस खुराकासाठी काय काय वापरतोय त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की पिल्लांची चांगल्यापैकी वजन वाढ होण्यासाठी व त्यांच्या जे वजन जास्त वाढत नाही, आपले शेळी पालन बंदिस्त असल्यामुळं बकरं पिल्लांना जास्त वजन वाढवण्यासाठी आपण जे खुराक तयार केलेला आहे त्या खुराकाचा हाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला तर करूया सुरुवात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण याच्यामध्ये हे हरभरे हरभरा आणि तूर याचा आपण मिक्स केलेलं आहे, हे असं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये मक्याचा भरडा टाकू. हे बघा, मक्याचा भरडा, हरभरा, तूर, मका हे तिन्ही मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण काय करू, एक चिमूट गव्हाचं टाकू. गव्हाचं पीठ आहे बरं का मित्रांनो, भरडा नाही केला आपण, हे गव्हाचं पीठ आहे. तर हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. हे म्हणजे तुम्हाला सांगतो, हरभरा, तूर, गहू आणि मका या चारीचं मिश्रण केलं आहे आपण. आता हे दोन बोकडसाठीच केलं आहे आपण. हे जे दोन बोकड आहेत आपली, ह्या दोन बोकडासाठी आपण हे मिश्रण तयार करत आहोत. त्याच्यात परत एक हरभऱ्याचं टाकून देऊ. हे असं मिक्स करायचं. त्याच्यानंतर थोडं गव्हाचं पीठ परत टाकूया. हे वल्ल करून बघितलं होतं मित्रांनो, पण वल्ल खायना बघा बकऱ्याला. काल मी वल्लच चारलं होतं, पण ते खाऊन नाही राहिली, त्याच्यामुळं मला वाटतं कोरडं खाऊ घालून बघावं. काल वल्ल करून बघितलं होतं आणि बहुतेक आज पण आपण वल्लच करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकूया.
मोठे पप्पा मी त्याला कुंकला.
तर मित्रांनो आपण याच्यामध्ये मिनरल मिक्सचर टाकलं होतं थोडं, आता आता परत टाकतोय जरासं. टाकलं बरं का आपण थोडं पहिल्यांदा, बघू शकता. आता आपण जास्त प्रमाणात नाही, कारण की आपल्याला एवढं याचं माहिती नाही आहे, त्याच्यामुळं आपण जास्त प्रमाणात नाही वापर करत त्याचा. तर याच्यामध्ये तुम्हाला परत सांगतोय, याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, हरभऱ्याचा भरडा, तुरीचा भरडा आणि मक्कीचा भरडा असे चार मिश्रण केलेले आहेत. याच्यामध्ये परत आपल्याला हळद, थोडी हळद पण टाकू शकतो, पण हळद आपण आणलेली नाही आज. तर अशा प्रकारे तुम्ही चांगल्यापैकी मिश्रण करून शेळ्यांना खाऊ घालू शकता.
मोठे पप्पा आणि तुम्ही तुम्ही मोठ्या बकलेला कोण चालता?
हो, तर मित्रांनो चला आपण आता याला थोडं मला वाटतं भिजूनच चारू चारलेलं बरं राहील. तर गोळे करून बघूया आपण खाता का नाही म्हणून, आणि खाल्ला तर बघूया. तर मित्रांनो आपण असं मिश्रण तयार केलं आहे, याला ओलं केलं आपण, काल खाल्लं नव्हतं पण आज बघूया आता थोडं ओलेच करून खाऊ घालू म्हणलं त्यांना. हे बघू शकता तुम्ही, होय खाऊ घालून असे गोळे करू द्यायला, गोळ्या करून खाऊ घालून. सोन चल चल चल, हे असे बारीक करावं लागेल. चल धर, खातो का नाही काय माहिती, खाऊन राहिले राव. खाते हे बारीक करावं लागत थोडी. याला खाऊ घालून पाहू. हम्म. असं असं ठेवर ठेवर, अरे अरे थांब थांब, बघा आता खाते राव, खाते खाते खाते, वा वा मस्त खातायत बरं का.
तो हेच खाल जात तुम्ही येईल
हो खरंच ते गोळे आणून राहिले बाद, अरे सांडून करतं की काय माहिती.
तसं नाही
मित्रांनो असे खात खातात चांगले.
मुलं सांगित नाही त्याच्या बोलतोय.
हो ते मिश्रण कसं आहे जरा कोरडं बरोबर वाटत नाही ते खायला, आणि त्याच्यापासून कोरड्यापासून ठसका लागतो. हे एकदम चांगलं मिश्रण आहे.
लहान आहे बकलं नाही खाणार यायला, फक्त त्या त्याला भुग भुग करून लावणार.
हे आमचा गणेश आहे बघा, कसे खाते बघा. गणू चांगलं खाते का रे?
हम्म.
याच्यात हे मिश्रण आता बरेच दोन तीन चार दिवस झाले आपण सुरू केलेलं आहे आणि खूप आवडीने खातायत सगळी.
आणि आणि त्यांच्या पाठी आहे त्या,
त्या चार पाठी आहे आमच्या,
आणि या पाच शेळ्या आहे आणि सहा आणि सहा बकलं लहान आले.
पाच शेळ्या आहे. हे बघा अशा शेळ्या आहेत आमच्या, बघू शकता मित्रांनो. आणि हे आमच्या इकडं पैलवान पार्टी बसलेली बघा. तर यांच्यासाठी आपण हा खुराक जास्त म्हणून केलेला आहे, त्यांना पण खाऊ घालू आता. बसलेली सध्या आता रोवंत करीत. मित्रांनो, खुराकाशिवाय शेळी पालनामध्ये म्हणजे आपल्याला जो रिझल्ट लागतोय तो आपल्या शेळी पालनमध्ये खुराका न असल्याशिवाय नाही लागू शकत.
आणि एकशे एक एक आपल्याकडे आपल्याकडे एकशे जणाची राहिली आहे एक वंडी.
होंडी राहिली का? होंडी शेळी जणाची राहिली, ही बघू शकता. हिनं आता कुसा सोडलेले मित्रांनो. आज बहुतेक संध्याकाळपर्यंत जण असा माझा अंदाज आहे. हे बघा कास पण सोडलेली सगळी. तर अशापैकी अशा प्रकारे आता हे तर खाऊन राहिलीत.
आणि ही आणि ही एक पाठी
आपण लहान आले पिल्लं पण बघू एकदा कसं काय खाता येतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ही एक पाट बनलेली आहे, ही एक पाट बनलेली.
हा ती एक पाट जाणलेली,
आता या दोनच दानाच्या लागले रे.
दोन जणांचे राहिले आहे की नाही बरं?
हम्म.
चालतं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो हे बघा कसे बकरं खाता येत आपली. इकडं पहा ही पार्टी दोघं जण इकडं खातायत, इकडं खातायत, काही इकडे येतात डबल, इकडे तिकडे चालूच राहतं यांचं.
नाही खपा नाही खपा.
हे बघा आता हे खाऊन राहिले,
आणि आता काही प्या काही आता प्यायला गेल थेट,
पियाला गेलते काही शेळ्याला आले आता. हे पहा खाऊ राहिली.
म्हणून आम्ही लावलं.
याचं मन लागत नाही, लहान आले बकरं असे असतात.
खात नाही बाबा इथं.
खाते काही खाऊ राहिले ते यायला मित्रांनो.
हम्म.
यायला ओल्लं केलं की जमतच नाही, यायला कोरडत लागत राहू. आपण बघितलं पण ते ओल्लं जास्त एवढं आवडीनं खात नाही ते, जेवढं कोरडं खातायत तेवढं ओल्लं नाही खात आवडीनं. काही काही खातात काही नाही खात, खातील दमा दमा.
खाय माना पकडून दे.
खा म्हणायचं काम नाही, खाते ती. ते काय खाऊ राहिली,
खा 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 ए खाय बाबा.
खाते खाते दमा दमा खाते, एकदा सवय लागूस तर.
आणि सव लागली की जातच काम आहे आपलं बी.
हो
एकदा सवय लावूस तर आपण थोडं थोडं चाललं द्यायला आता.
बघा मित्रांनो कसे खात आहेत.
पुन्हा सांगित नाही काय नाही, काल ते सांगितलं होतं ना.
आहे की नाही बरोबर?
हम्म आता बघ कशी गुपचीत गुपचीत खायला लागली.
गुपचूप गुपचूप खाती. चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया असंच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
स्टॉप करा,
सबस्क्राईब करा आहे ना बरं का, लाईक करा.
स्टॉप करा, स्टॉप करा.
चला तर भेटूया.